कितीला आधी विचार.
ओ दादा, पेढी किती देऊ तुम्हाला?
हो, जत्रा संपून गेली. हाय.
आज आम्ही सगळे आवरून निघालोय माझ्या आत्याच्या घरी चिखलठाणला. माझी आत्या आहे, तिकडं जायचं आहे आणि पुढंच आमचा देव आहे चरपटीनाथ म्हणून, तिथं पण जायचं आहे दर्शनाला. पुढं फिरंगाई देवी आमचं कुलदैवत, तिकडं पण जायचं आहे. आता बघू काय काय ॲडजस्ट होतं, जेवढं ॲडजस्ट होईल तेवढ्या ठिकाणी जाणार आहे. चला, जिथं जाणार आहे तिथे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
फोर व्हीलर मध्ये चिखलठाणला लवकर आल्यासारखं वाटतंय मला.
कायम टू व्हीलरवर येत असतो, आज फोर व्हीलरमध्ये आलो म्हणून जवळ वाटतंय. आणि ते माझ्या छोट्या आत्या आहेत, त्यांच्याच घरी चाललोय आज.
अक्का लवकर नाही का बरं? हा ना, कारण की आपल्याला पुढे देवाला जायचंय.
काल त्यांची यात्रा होती म्हणून त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं यात्रेला, पण अण्णाला सुट्टी नव्हती म्हणून अण्णा अक्का गेले नाही आणि आम्हाला रात्री यायला खूप लेट झालं होतं. आम्हाला पण सुट्टी नव्हती म्हणून आम्ही पण गेलो नाही. म्हटलं चल आज जत्रा नाही पण त्यांना भेटून तरी येऊ म्हणून गेलो. तर हा आहे back water mula dam चं, बऱ्याच लांबपर्यंत आहे आणि त्यांच्या गावातून पण जातं ते, तिथं शेती वगैरे पण करतात. तिथं गेलो, गप्पा वगैरे मारायच्या नादात मी शूट वगैरे घ्यायचं तर विसरून गेले. आता तिथून पुढं वनकुट्याला चाललो आहे देवाच्या दर्शनासाठी, तिथं पण यात्रा आहे. आणि इकडं बघा पूर्ण ड्राय भाग आहे, पाणी नाही आहे म्हणून सगळीकडे असं वाळून गेलेलं आहे.
हम्म? का बरं का बरं तू पप्पा एवढी जीव लावती? आईला सांग. हं? जत्रा मात्र संपून गेली.
हम्म.
जत्रा संपून गेली.
संपून नाही गेली, अजून सुरू व्हायची राहिली. हा, नाही का राहत आजची जत्रा आहे ती काय जत्रा संपून गेली अजून तर लावूच राहिले ते.
लव राहिले का?
हा.
यात्रा उत्सव कमिटीतर्फे हार्दिक स्वागत. निलेश फकीरभाऊ मुसळे यांच्याकडून अकराशे रुपये देणगी या ठिकाणी मिळालेली आहे. अण्णा नारायण गिरी.
हा आहे तो देव चरपटीनाथ म्हणून, याला आधी चांदखंड बाबा म्हणायचे, आता चरपटीनाथ असं म्हणतात. आम्ही लग्न झालो तेव्हा आलो होतो, जोडीने आलो होतो, माझ्या आजा सासऱ्याने आणलं होतं. आणि त्यानंतर आम्ही जवळजवळ आता सात वर्षानंतर आलो आहे. तर देवाला प्रसाद वगैरे घेऊ, चादर घेऊ.
हा, पण हिरवा देऊन द्या.
बबन बाळाजी दादरे यांच्याकडून अकराशे रुपये रुपये देणगी या ठिकाणी प्राप्त झाली. त्यांचं यात्रा उत्सव कमिटीतर्फे हार्दिक स्वागत.
चला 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 चला, आई पण आली, चला. तिची आई राहिली मग.
सर्व भाविक भक्तांचं यात्रा उत्सव कमिटीतर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक आभार.
चल चल चल.
तालुक्यातून नव्हे तर जिल्ह्यातून, जिल्ह्यात भरभरून अशी देणगी या ठिकाणी दिली पाहिजे. बनू अब्बास शेख यांच्याकडून दोनशे रुपये देणगी या ठिकाणी मिळाली.
मस्त देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि ही समोरची पायरी, इथून मगाशी पिल्लू पडता पडता वाचली. ती घाबरली होती, हे जे पा डोक्यावरती मोरपीस फिरवतात ना त्यांना.
ते नाही का आपल्या दुर्वा पुढं बी होता, त्याच्या पाय पडते.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं
दर्शन वगैरे घेतलं, थोड्या वेळ मंदिरामध्ये बसलो. दिदी आणि अक्का आशीर्वाद घेण्यासाठी गेल्या. पिल्लू मात्र मगाशी त्यांना खूप घाबरली होती आणि ती पडली पण होती त्या फकीरांना बघून. तर हे म्हटले चल मी तुला घेऊन जातो. मग हे तिला घेऊन गेले आणि त्यानंतर तिच्या डोक्यावर मोरपीस वगैरे ठेवला. मग मात्र मॅडम थोडीशी फ्रेंडली झाली.
तीही आपल्या सर्वांच्या सोयीसाठी पुढच्या वर्षापर्यंत पूर्णत्वास नेण्याचा संकल्प आहे. आणि
आम्ही आलो तेव्हा एवढी जत्रा भरलेली नव्हती, पण आता खूप छान जत्रा भरली. तर आपल्याला जत्रा पण बघायची आहे, पूर्ण जत्रा पण फिरायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता स्पीकरचा जरा जास्तच आवाज येतोय, पण चला थोडंसं ते पण ऐकू आणि जत्रा बघू.
मंदिर परिसरामध्ये जवळपास शंभर ब्लॉकचं या ठिकाणी काम मंजूर आहे.
पाहिजे पाहिजे
येत्या दोन महिन्यामध्ये पुढचा यात्रा
तिला घेऊ काय हे आपलं ते घ्यायचंय तुला?
ती पाहिजे ते घ्यायचं म्हणते. आहे ते मस्त.
नाही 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 बाबा. हा
म्हणते किती भारी बोट दाखवते.
काय घ्यायचं?
काय घ्यायचं तुला?
हे इकडे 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 पाहू आपण. तुझ्या काय घ्यायचं?
हे असं घ्यायचं ना तुला?
हा
विचार ना त्याला काय.
हे कितीला विचार हे आ काय कसं वाटत?
कुठं आहे कोण? हो, कोण आहे तुम्ही का? हे केवढ्याला आहे सांगा ना मला. हे हे आणि आणि हे
हा
शंभर रुपयाला देतो मी. घ्यायचं का?
घ्यायचंय का आता?
घे ना.
हे
अक्काला ना तुला तुला काय घ्यायचं बाई?
हा हा मोहन बाळ घ्या ना एक.
काय घ्यायचं?
यात्रा उत्सव निमित्त आलेल्या हार्दिक
हो, हे कितीला?
हा
स्वागत, हार्दिक आभार.
कायची
आज संध्याकाळी आनंद अजंजन नाट्य तमाशा संध्याकाळी नऊ वाजता नऊ साडेनऊ वाजता चालू होणार आहे.
पालिश तर जाईनच ना, त्याला कुठं पाण्यात घालायचंय.
तरी सर्व रसिक प्रेक्षकांनी तमाशा बारा भोसडे यांच्याकडून अकराशे रुपये देणगी
दिदूला काय घ्यायचंय?
मी काही कमी लय कमी नाही लावलं साहेब.
आलेली आहे. सीताराम धोंडे भारत यांच्याकडून अकराशे रुपये देणगी आलेली आहे.
हा, दोन दिवस असेल तरी बरोबर लावलं.
बाळासाहेब भाऊ गोळे
दुकानापेक्षा इथं खरंच खूप स्वस्त होतं, खूप कमी प्राईज होती. मी मस्त एक मंगळसूत्र घेतलं, पैंजण घेतलं आणि बरंचसं सामान घेतलेलं आहे. ते बाकीचं पुढं दाखवेल तुम्हाला. खूप दिवसानंतर मी असं काही घेतलेलं आहे, मोहनमाळ वगैरे पिलूसाठी घेतली खास. पिलूला आता नवीन नवीन घालायला भारी वाटतं ना म्हणून.
दुसरं
घ्यायचं नाही,
घ्यायचं नाही रे, चल पुढे. एवढे पडलेत ना, सरे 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 बावलेच पडले.
ते हात लावती दाखवती ती त्यांना.
ती म्हणते चिंगू आहे ती.
भक्त निवास आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी सगळ्या हाताने मदत करावी आणि भक्त निवासाच्या कामामध्ये आपला मोलाचा खारीचा वाटा या ठिकाणी आपण उचलावा अशी सर्वांना या ठिकाणी यात्रा कमिटी आणि वनकुटे ग्रामस्थांतर्फे विनंती करण्यात येत आहे.
हम्म एक वर्षात बांधून होईल भक्ती निवास. मॅचिंग मॅचिंग सासू हिचं नाही, पण त्या पिंजाबाईच्या पोराचा चालला होता घोडा घ्यायचा.
ते थोडी बस ना नाही का रे?
कसं नाही काय झालं? कितीला आधी विचार.
कितीला आहे? अरे ती सायकल काय कामाची नाही आहे का? मोठी घ्या, मोठी घ्यावं लागेल तुला आता.
अक्का चला, ती दुकानात चांगली घेतलेली परवडन एवढे पैसे घालायला.
हा, दोन अडीच हजार ती दिदीची घेतली तशी दोन अडीच हजार दिदीची.
आता त्या वयातून गेली आता ती. तुझा पाय बघ काय झालं. तशी नको, तशी घेतली होती तिला. सुनाबाईलाच घ्यायची असली तर यातली घ्या.
घे एक
मायक हाय अशी एक.
घे ना, पाहून घे एक चांगली. तिला नाही राहिली मायावालीच वापरायची.
ह्यो कलर
कलर तो आहे ना.
हा छान वाटत ना. नाही काय मग मग त्यात हे हा दोन याचा मध्ये एक कप्पा आणि हे छोटे छोटे
दोन्हीचीच आहे. ती लाल बघ बरं कशी. हम्म कशाची एकच
सगळ्या सारखेच फक्त कलर आहे.
घ्यायची का?
कलर ह्यो चांगला वाटत.
हम्म. काय घड्याळ पन्नास पन्नास रुपयाला आहेत का?
पुढे कोणचं घड्याळ?
ये
हा
या घड्याळ ती घे.
चालतील का पण?
हा चालतं त्याला.
तुला घड्याळ घेतलं?
ये का?
आता मात्र खाऊ घेतला. जत्रात आल्यावरती जत्राचा खाऊचा मज्जा काही वेगळीच असते. चार ते पाच प्रकारचे मस्त खाऊ घेतले आणि ही द्राक्षाची चप्पल मेन अट्रॅक्शन होतं, घ्यायची होती पिलूला, पण तिच्या साईजची काही भेटलीच नाही. आता पुढं फिरंगाईला जायचं होतं, फिरंगाई खूप लांब आहे आणि जाणं येणं पॉसिबल होणार नाही. त्यात अंधार पडायची वेळ झाली होती, जवळजवळ साडेसहा झाले होते, म्हणून आम्ही रिटर्न निघालो. तशी सूर्यास्ताची वेळ झाली होती, पण उन्हाळा आहे त्यामुळे एवढं काही जाणवत नव्हतं. इथून पुढं आम्ही आता ताहराबादला गेलो होतो, येताना रस्त्यामध्येच लागतं, तर तिथं गेलो दर्शनाला, ते पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते. चला बाय, पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका.